स्वप्नात रंग भरताना भाग चौदा. लेखिका pihu shirke शब्दसखी. असेच दोन तीन दिवस गेले. रुही तिचा इंटरव्ह्यू देऊन आली होती आणि त्यात ती पास पण झाली होती. आजच तिला मेल आला होता. उद्यापासून तिला जॉईन व्हायचं होतं. आता पुढे.
आज रुहीचा ऑफिसमध्ये पहिला दिवस होता. त्यामुळे ती सकाळी थोडं लवकरच उठली. पटापट आवरून रुही खाली आली आणि सर्वांसाठी नाश्त्याची तयारी केली. तिचा नाश्ता बनवून होतपर्यंत सगळे खाली आले होते. अरे हे काय रुही, तू आज पण किचनमध्ये जाऊन नाश्ता करत बसलीस का? आवरून घ्यायचं ना गं तुझं. आई थोड्याशा रागवतच रुहीला म्हणाल्या. अजून टाईम आहे आई, लवकर उठले होते त्यामुळे केला नाश्ता सगळ्यांसाठी, रुही हसतच म्हणाली. बरं आवर आता, खाऊन घे आणि आवरून ये लवकर. आज मी तुमच्यासोबत येणार आहे ऑफिसला, बाबा रुहीला म्हणाले. हो बोलून रुही नाश्ता करून तिचं आवरायला गेली. चला बाबा, निघायचं का? झालं माझं. रुही आवरून बाबांसमोर येऊन थांबली. झालं पण का तुझं इतक्या लवकर? ही शुभ्रा बघ अजूनसुद्धा आली नाही, बाबा हसतच म्हणाले. आले आले बाबा मी पण, शुभ्रा पळतच आली. चला निघू आता लवकर, खूपच मज्जा येणार आहे आज, शुभ्रा रुहीकडे बघत म्हणाली. तसे ते तिघेसुद्धा ऑफिसमध्ये जायला निघाले. शुभम तर आधीच निघून गेला होता. शुभ्रा रुहीला पार्किंगजवळ थांबवून बाबा गाडी पार्क करायला गेले होते. इतक्यात कोणीतरी येऊन रुहीचे डोळे बंद केले. आधी तर रुही घाबरली, पण तिला स्पर्श थोडा ओळखीचा वाटला तसं ती थोडी शांत झाली. ओळख बघू मी कोण? साक्षी म्हणाली. साक्षी बोलली तसं शुभ्रा तिच्याकडे बघायला लागली. आवाज ओळखणार नाही का वहिनी हिचा? साक्षीच्या मूर्खपणावर शुभ्रा खूपच हसायला लागली. तशी रुही पण हसायला लागली. साक्षीच्या लक्षात आलं तसं ती पण हात काढून खाली मान घालून स्वतःच्या मूर्खपणावर हसायला लागली.
साक्षी, तू इथं काय करतेस? काल तर मला काहीच म्हणाली नाही तू? रुही साक्षीला तिथे बघून म्हणाली. अगं रुही, आज माझा ऑफिसचा पहिला दिवस आहे. साक्षी हसतच म्हणाली. काय? काय बोलली तू? तुझा म्हणजे तू पण जॉब करणार आहेस का इथे? रुही खूपच खुश झाली होती.
हो. साक्षी म्हणाली. रुहीने तिला मिठी मारली पण लगेच बाजूला झाली. जा, मी बोलणार नाही तुझ्यासोबत. तू मला सांगितलं नाहीस ना? आणि यासाठीच तू मुंबईला आली आहेस ना? खरं बोल. रुही साक्षीकडे बघून थोडंसं रागावण्याचं नाटक करत म्हणाली. हो, आणि आम्हाला तुला सरप्राईज पण द्यायचं होतं म्हणून नाही सांगितलं. साक्षी तिला म्हणाली. आम्हाला म्हणजे अजून कोण आहे तुझ्यासोबत? रुही. मी आहे तिच्यासोबत. बाबा जवळ येतच म्हणाले. बाबा तुम्ही? पण खरंच खूप खूप thank you. मी खूप खुश आहे आज. Thank you बाबा. रुही बाबांना मिठी मारत म्हणाली. बरं चला आता निघायचं का? तुमचा बॉस खूप खडूस आहे, त्याला उशीर झालेला चालत नाही. बाबा हसतच या तिघींना म्हणाले. हो चला चला. सगळ्या वर आल्या. बाबांनी सगळ्यांना शुभ्राची ओळख करून दिली. रुही आणि साक्षी यांची शुभ्राच्या मैत्रिणी म्हणून ओळख करून दिली आणि बाबा त्यांना अभिला भेटायला सांगून निघून गेले. या तिघी अभिच्या केबिनमध्ये आल्या. त्यांना बघून अभि खूपच खुश झाला, स्पेशली साक्षीला बघून. थोडा वेळ अभि त्यांच्यासोबत बोलत बसला आणि नंतर समीरला कॉल करून केबिनमध्ये बोलावून घेतलं. सर, तुम्ही बोलावलं मला? समीर जवळ येतच म्हणाला. हो, या तिघींना त्यांचं काम समजावून सांग. अभि म्हणाला. हो बोलून समीर केबिनबाहेर आला. त्याच्यामागे या तिघी पण बाहेर आल्या. समीर त्यांना त्यांचा डेस्क दाखवून काम समजावून सांगत होता. रुही मन लावून ऐकत होती. या दोघी मात्र बोर झाल्या होत्या. थोड्या वेळाने समीर निघून गेला तसं या दोघी डेस्कवर डोकं ठेवून एकमेकींसोबत बोलायला लागल्या. काम करा ना, आजच कंटाळल्या का तुम्ही दोघी? रुही दोघींकडे बघत म्हणाली. प्लीज रुही, जरा शांत बस. कंटाळा आला आहे मला. आधीच एका जागेवर बसायची सवय नाही. तू ऐकलं ना नीट, मग आम्हाला नंतर तू सांग. असंही त्या समीरचं मला तरी काय समजलं नाही. साक्षी रुहीला म्हणाली. सेम, मला पण काही कळलं नाही. वहिनी, तू आम्हाला सांग, पण प्लीज आत्ता नाही हां. शुभ्रा रुहीकडे बघत म्हणाली.
बर. रुही हसतच दोघींना म्हणाली. आतापर्यंत लंच ब्रेक झाला होता म्हणून तिघी पण कॅन्टीनमध्ये लंच करायला गेल्या. तिथे शुभम आणि अभि आधीच बसले होते. त्यामुळे शुभ्रा त्यांच्याजवळ जाऊन बसली. त्यामुळे रुही आणि साक्षीला सुद्धा त्यांच्याजवळ तिथे जाऊन बसावं लागलं. शुभ्रा जाऊन अभि आणि शुभमच्या मध्ये बसली. साक्षी अभि शेजारी जाऊन बसली. आता रुहीला शुभमजवळच बसावं लागणार होतं. कशीतरी रुही शुभमजवळ जाऊन बसली. पण तिला शेजारी बसलेलं बघून शुभमने त्याची खुर्ची बाजूला घेतली. सगळे बोलत बोलत जेवण करत होते. शुभम पटापटा जेवण करून केबिनमध्ये निघून गेला. बघ ना गं, हिचा पहिलाच दिवस आहे आणि हिला शुभम सरांजवळ बसून जेवण करायचा चान्स मिळाला. बाजूला बसलेली मुलगी तिच्या समोरच्या मुलीला म्हणाली. सरांच्या बहिणीची मैत्रीण आहे ना, तर नशीब चांगलं असणारच ना. दुसरी मुलगी म्हणाली. रुहीला ते ऐकून कसंतरीच झालं. रुहीने डबा तसाच ठेवला आणि तिच्या डेस्कवर जाऊन बसली. थोड्या वेळाने साक्षी आणि शुभ्रा आल्या. रुही, मी तुला म्हटलं होतं ना पाच मिनिट थांब, पण तू लगेच का निघून आली? साक्षी रुहीजवळ येत म्हणाली. हो, पण मला तिथं खूप कंटाळा येत होता म्हणून मी तिकडे निघून आले. रुही साक्षीला म्हणाली. पण रुहीचं तोंड बघून साक्षीला थोडीशी शंका आली. रुही, खरं खरं सांग काय झालं? कोणी काही बोललं का तुला? साक्षी रुहीचा चेहरा बघत म्हणाली. हो वहिनी, काय झालं? तुझा मूड का ऑफ दिसतोय? आता मगाशीच तर चांगली होतीस तू. नक्कीच काहीतरी झालं असणार. शुभ्रासुद्धा रुहीकडे बघून म्हणाली. अगं खरंच काही नाही झालं. असंच मला कंटाळा आला म्हणून थोडं. रुही दोघींना म्हणाली. मग घरी जायचं का आपण? शुभ्रा, नको, नंतरच जाऊ घरी ऑफिस सुटलं की. आता बसा तुम्ही पण कामं करा. रुही काही सांगणार नाही म्हणून त्या दोघी पण गप्प बसल्या. रुही त्यांना थोडं थोडं समजावून सांगत होती. आज पहिला दिवस असल्यामुळे त्यांना काही काम नव्हतं. ऑफिस टाईम संपला तशा तिघी पण घरी निघून गेल्या. रुही रूममध्ये येऊन फ्रेश न होता तशीच सोफ्यावर झोपून गेली. आज थकल्यामुळे तिला लगेच झोप लागून गेली. रात्री शुभम घरी आला. रूममध्ये येऊन बघितलं तर रुही सोफ्यावर झोपली होती. चेहऱ्यावरून खूपच थकल्यासारखी वाटत होती.
आता आज एकच दिवस झाला ऑफिसला आली तर लगेच झोपून गेली. काम करायची सवयच नाही. या लोकांना नुसतं फसवायला येतं नुसतं. शुभम बोलून फ्रेश व्हायला गेला. थोड्या वेळाने शुभ्रा रूममध्ये आली. दादा, वहिनी खाली जेवायला बोलावलंय. शुभ्रा रूममध्ये येत म्हणाली. वहिनी उठ अगं. शुभ्रा रुहीला उठवत म्हणाली. शुभ्रा अगं तू कधी आलीस? सॉरी मला कधी झोप लागून गेली समजलंच नाही. रुही उठतच म्हणाली. अगं होतं असं, दमलो होतो ना आपण. मी पण आत्ताच उठली. शुभ्रा रुहीला म्हणाली. रुही रूममध्ये इकडे तिकडे बघायला लागली पण तिला शुभम कुठे दिसला नाही. अगं दादा आत्ताच खाली गेला आहे जेवायला. शुभ्रा रुहीला इकडे तिकडे बघताना बघून म्हणाली. जा तू पटकन फ्रेश होऊन ये, मग आपण दोघी सोबतच खाली जाऊ. शुभ्रा म्हणाली. हो बोलून रुही फ्रेश व्हायला गेली. दोघी सोबतच खाली आल्या आणि जेवायला बसल्या. मग कसा होता आज तुमच्या दोघींचा पहिला दिवस? बाबा दोघींना बघून म्हणाले. मस्त होता बाबा. रुही. खूप बोरिंग, मला तर खूप झोप येत होती. शुभ्रा बाबांना म्हणाली. मग नको जाऊ उद्यापासून तू ऑफिसला. बाबा हसतच म्हणाले. पण इतकं पण बोर नाही झालं बाबा मला. होईल हळूहळू सवय. शुभ्रा पटकन म्हणाली. त्यावर सगळे तिला हसायला लागले. पण या सगळ्यात मात्र शुभम शांतच होता. असेच ऑफिसमध्ये दिवस हसत खेळत चालले होते. आतापर्यंत तर शुभमनी काही केलं नव्हतं रुहीसोबत, त्यामुळे ती पण खुश होती. असाच त्यांना ऑफिस जॉईन करून महिना कधी झाला हे पण कळलं नाही. आज रात्री घरी जेवण करून शुभम रूममध्ये जाणारच तर बाबांनी त्याला खाली थांबवून घेतलं. सगळे हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसले होते. बोला बाबा, काय बोलायचं होतं? शुभम. माझ्या मित्राच्या मुलीचे लग्न आहे रत्नागिरीला, तर त्यांनी आपल्या सगळ्यांना बोलावलं आहे आणि आपण सगळे जाणार आहोत लग्नाला. बाबा सगळ्यांना म्हणाले. पण बाबा मला नाही जमणार. शुभम. मी त्याला सांगितलं आहे आम्ही सगळे येणार आहे ते. वचन दिलं आहे मी आपण सगळे नक्की येणार म्हणून. बाबा शुभमला म्हणाले. ठीक आहे, कधी जायचं सांगा. शुभम. परवा निघायचं आहे आपल्याला. बाबा म्हणाले. आणि सोबत साक्षी आणि अभिला पण घे. लग्न झालं की तुम्ही पोरं थोडं फिरून या. आई शुभमला म्हणाल्या. आई मला खरंच काम आहे. लग्न लावून मी लगेच परत येईल. शुभम म्हणाला. शुभम असं म्हणताच शुभ्रा त्याच्याकडे हट्ट करायला लागली. शेवटी तिच्यासाठी शुभम तयार झाला, कारण लाडाची बहीण होती ना ती. दुसऱ्या दिवशी रुही, शुभ्रा, साक्षी शॉपिंगला गेल्या. दुपारी बाहेरच जेवण करून सगळ्या घरी गेल्या. साक्षी आजच रुहीकडे राहायला आली होती. रुहीने रूममध्ये जाऊन बॅग पॅक करायला घेतली. तिची बॅग पॅक करून रुही शुभ्राच्या रूममध्ये आली. शुभमची बॅग ती पॅक करणारच नव्हती. शुभ्रा आणि साक्षी मस्त लॅपटॉपला मूव्ही बघत होत्या. रुहीने रूममध्ये येऊन बघितलं तर दोघींनी आपल्या बॅग भरल्या नव्हत्या. त्या लवकर भरणार नव्हत्याच म्हणूनच रुहीनेच त्या दोघींची बॅग भरून ठेवली आणि नंतर त्यांच्यासोबत मूव्ही बघायला बसली. संध्याकाळी रुही खाली येऊन मावशींना मदत करायला लागली. रात्री सगळे जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून गेले. सकाळी अकरापर्यंत निघायचं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आवरून सगळे निघाले. दोन गाड्या घेतल्या होत्या सोबत. आई-बाबा एका गाडीत आणि दुसऱ्या गाडीत सगळी पोरं होती. मजा मस्ती करत सगळे रत्नागिरीला पोहोचले. लग्न उद्या होतं त्यामुळे आज सगळे हॉटेलवरच थांबले, पण आई-बाबा त्यांच्या मित्राच्या घरी गेले होते. प्रवासात दमल्यामुळे सगळे लवकरच झोपून गेले. सकाळी लवकर तयार होऊन सगळे लग्नाच्या ठिकाणी आले आणि आई-बाबांजवळ जाऊन थांबले. बाबा त्यांच्या मित्रांसोबत ओळख करून देत होते. रुही आणि शुभम जोडीने सगळ्यांच्या पाया पडले. लक्ष्मी नारायणाचाच जोडा दिसतोय अगदी. तिथल्या आजी दोघांची नजर काढतच म्हणाल्या. तसे हे दोघे एकमेकांकडे बघायला लागले. रुही चेहऱ्यावर हसू आणून सगळ्यांसोबत बोलत होती. शुभम आणि अभि एका कोपऱ्यात जाऊन बसले. लग्न झालं तसं जेवण करून सगळे पुढच्या प्रवासाला निघाले. शुभमचा स्वतःचा बंगला होता बीचच्या कडेला, त्यामुळे सगळे तिथेच जाणार होते. दोन तीन तासाच्या प्रवासानंतर सगळे बंगल्यावर आले. बंगला बघून रुही खूप खुश झाली. तिथून सगळा समुद्र दिसत होता. आता संध्याकाळ झाली होती त्यामुळे सगळे बंगल्यातच बोलत बसले होते. ए चला ना आपण सगळे ट्रूथ अँड डेअर खेळू. साक्षी सगळ्यांना नुसतं बोलत बसलेलं बघून म्हणाली. त्यावर सगळे लगेच तयार झाले. फक्त शुभम एकटाच नको बोलत होता पण कोणीच त्याचं ऐकलं नाही. आधी शुभ्रावर डाव आला. तिने डेअर घेतला. सगळ्यांनी तिला डान्स करायला लावला. नंतर रुहीवर डाव आला तर तिने पण एक गाणं म्हणून डेअर पूर्ण केला. नंतर अभिवर आलं. शुभ्राला माहीत होतं त्यामुळे तिने अभिला प्रपोज करण्याचा डेअर दिला. अभिने साक्षीला प्रपोज केलं. साक्षी तर खूपच खुश झाली होती. आनंदातच तिने होकार देऊन अभिचं प्रेम कबूल केलं. नंतर खेळ तिथेच संपला. सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. अभि साक्षी बाहेर जाऊन मस्त फिरत बसले. रुही आणि शुभ्रा बोलत बसल्या होत्या पण शुभ्राला तिच्या मैत्रिणीचा कॉल आला म्हणून ती रूममध्ये निघून गेली. रुही एकटीच हॉलमध्ये बसली होती. पण तिला आता बीचवर जायचं होतं म्हणून रुही एकटीच बीचवर आली. किती मस्त वाटतंय इथे. किती छान दिसत आहे सगळं. रुही समोर बघत म्हणाली. ती एकदा समोर आणि एकदा वर बघत होती. पाण्यात पाय बुडवून रुही त्या थंड पाण्यात फिरत होती. तिला हे सगळं बघून खूप आनंद झाला होता. इकडे रूमच्या गॅलरीमधून शुभमने बीच बघत होता. इतक्यात त्याची नजर रुहीवर गेली. ही इतक्या रात्री बीचवर काय करतेय? उद्या जाणारच होतो ना? कोणाला सोबत घेऊन जायचं पण नाही स्वतःला खूप शहाणी समजती ना? शुभम रागातच बडबड करत बीचवर जायला निघाला. रात्री आई आणि रुही बागेतल्या झोक्यावर बसल्या होत्या. रुही आईच्या मांडीवर डोकं ठेवून वर चंद्राला बघत होती. आई, मला तो चंद्र पाहिजे. मला खूप आवडतो तो. दे ना गं मला तो. रुही लहान रुही आईकडे हट्ट करत म्हणाली. अगं पिल्लू, तो असा आपल्याला नाही घेता येत. खूप लांब आहे ना तो आपल्या.
आई रुहीला समजावत म्हणाली. नाही, पण मला पाहिजेच तो. तिचा हट्ट सुरूच होता. आई कशीतरी रुहीला समजावत होती पण रुही ऐकायला तयारच नव्हती. बाबांनी रुहीचं बोलणं ऐकलं आणि आरसा घेऊन रुहीकडे आले.
हे बघ बाळा, आता आला का तुझा चंद्र तुझ्या हातात? आता जवळून पण बघ आणि हातात पण घे. बाबा हसतच म्हणाले. त्यावर रुहीने खुश होऊन बाबांना मिठी मारली. रुहीच्या चेहऱ्यावर हसू होतं. माझ्यावर खूप प्रेम करायचे ना बाबा तुम्ही दोघं?
मला थोडा पण त्रास होऊ देत नव्हते. मग आता काहीच वाटत नाही का तुम्हाला? सगळं सगळेजण आहेत माझ्याजवळ, पण तरी पण मी एकटी आहे. माझे हट्ट पुरवायला, माझे लाड करायला माझे बाबा माझ्याजवळ नाही. मला ओरडायला, आवडीचा खाऊ करून घालायला माझी आई माझ्याजवळ नाही. तुम्ही गेले, आई पण लगेच गेली. तिने पण विचार नाही केला का माझा? खूप आठवण येते तुमची दोघांची. या ना परत बाबा. रुही बोलत रडत होती. शुभम जो रुहीकडे येत होता तो तिचं बोलणं ऐकून तिथेच थांबला. तिचं बोलणं ऐकून त्याचं पण मन भरून आलं. खरंच कशी राहत असेल ही आईबाबांशिवाय? मला तर आई कायम समोर लागते. मनातच त्याचे विचार सुरू होते. काहीतरी विचार करून शुभम रुहीसमोर येऊन उभा राहिला. रुही शुभमला समोर बघून खूप घाबरली, कारण ती रात्रीची एकटीच बीचवर आली होती. क्रमांक.
स्टोरी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.